भाऊ बहिणींनो, मी ज्योती नागरे तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर ज्याप्रमाणे मी चार महिन्यापूर्वी एक आपला कॉल रेकॉर्डिंगचा म्हणून एक व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओचा म्हणजे लोकांना एवढा फायदा झाला, जे यूट्यूबवरती नवीन असतात किंवा ज्यांना काही कशाबद्दल व्हिडिओबद्दल कशाबद्दल समोरच्या व्यक्तीबद्दल काय माहिती नसते, ह्या सगळ्या लोकांना मी एवढं सावध केलं होतं त्या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण त्या व्हिडिओला मला जवळपास दीडशे ते दोनशे कमेंट आल्या, पण एकही कमेंट अशी वाईट नव्हती. तर प्रत्येकाने माझ्या व्हिडिओमधून काहीतरी म्हणजे काहीतरी एक आदर्श घेतला व्हिडिओमधून, काहीतरी लोकांना चांगली माहिती भेटली. कारण हे सोशल मीडिया एक म्हणजे स्वार्थी आहे, तर ह्याच्यावरती कुणी कुणाचं म्हणजे समोरच्याला काही जर आपल्यापासून काही चांगली गोष्ट मिळेल असं कोणाला काही वाटत नाही. पण मी सगळ्यांचा माझा स्वतःचा विचार न करता सगळ्यांचा विचार करून मी एक व्हिडिओ टाकला होता कॉल रेकॉर्डिंगविषयी की असं आपण कुणालाही कॉल रेकॉर्डिंग वगैरे तर हे असं झालं नाही पाहिजे, आपण करू दिलं नाही पाहिजे. कारण की लोकं सांगतात की आपण कॉल रेकॉर्डिंग बनवू वगैरे असं भरपूर प्रश्न केले जातात. पण नंतर असं होतं की तेच व्यक्ती आपल्याला नंतर त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवतात. तर अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजे. तर ह्याच्यासाठी आपण अगोदर सावध राहायला पाहिजे. तर असा म्हणजे लोकांना एक खूप एक लाख मोलाचा सल्ला मी दिला होता. तर सगळ्यांना खूप माझी माझी माहिती आवडली होती. तर त्या एका व्हिडिओला दहा दिवसामध्ये एक लाख बेचाळीस हजार व्ह्यूज आल्या होत्या. तर तो व्हिडिओ म्हणजे एवढा फास्ट चालला होता की खरंच काळाला गरज होती त्या व्हिडिओची. तर आताही तुम्हाला जर महत्त्वाची गोष्ट सांगायची होती म्हणून चला मी आता घरापासून म्हणजे समजा घर दिसतात पाहते तिकडं, तर अंतर भरपूर आहे, पण घरचा आरडा ओरडा लेकरांचा गोंधळ म्हणून चला मी जरा बाजूला येऊन बसले लिंबाच्या सावलीला. तर घरापासून बाहेर म्हणजे लांब अंतरावर यावं लागलं. तर उन्हाचं पण प्रमाण खूपच जास्त आहे, कारण आमच्याकडे पण एक तीन चार दिवसापूर्वी पाऊस होऊन गेला. पाऊस म्हणजे पाऊस चांगल्यापैकी झाला, कारण जे नांगरटी वगैरे केलेल्या आहेत तर निम्मे ढेकळे फुटलेत, अशा प्रकारचा पाऊस झालेला आहे. तर आता थोडंसं बाजूला येऊन जरा थोडीशी चांगल्या प्रकारची तुम्हाला एक माहिती सांगायची म्हणून चला एक छोटासा एक व्हिडिओ बनवू. कारण चार महिन्यानंतर मी जेव्हा एक व्हिडिओ टाकला तर सगळ्यांनी मला सांगितलं की तुम्ही इथून पुढे व्हिडिओ बनवत जा. कारण मी तरी सांगितलं होतं की तीन महिन्यातून असा आपण एखादा तीन चार दिवसातून असा एखादा जरी एक व्हिडिओ आपण टाकीत जाऊ, म्हणजे आठवड्यातून एक ते दोन व्हिडिओ आपण टाकत जाऊ. पण मला सगळ्यांचं एकच उत्तर आलं की नाही ताई, रोज डेली तुम्ही ब्लॉग टाकत जा, व्हिडिओ टाकत जा, कारण तुमचे जे शेतीवरचे पण व्हिडिओ होते ते खूप चांगले होते. तुम्ही लोकांना आता आजपर्यंत जे जे व्हिडिओ बनवले तर त्या व्हिडिओमधून लोकांना काहीतरी मिळतंय, लोकांना चांगला काहीतरी तुमच्याकडून आदर्श घेता येतोय, तुमचे व्हिडिओ चांगले असतात, लोकांसारखे नसतात. तर चला इंस्टावरती पण आपली एक चांगलीच ओळख आहे. इंस्टावरती पण एक लाख पंधरा हजार माझे फॉलोअर्स कंप्लीट झाले. तर लोकांनी मला खूप सपोर्ट केला, जे आपले सख्खे करू शकत नाही हे माझ्या परक्यांनी मला करून दाखवलं. कारण जे रक्तमासाचे नाते असतात ह्या पलीकडचे सुद्धा नातं मी जे माझे आता हे झाले ते इंस्टाग्रामवर माझे नवीन ताई ताई दादा, तर मी ह्यांना समजते. कारण की असं नसतं की फक्त रक्ताचे नातं सर्व गोष्टी करू शकतात, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू शकतात, असं काही नसतं. कधी कधी रक्ताचे नाते पण आपल्याला पाठीमागून वार करतात. तर नको, चला त्या गोष्टी बोलण्यापेक्षा आपण आपल्या मेन विषयाकडे निघूया. कारण आता हा एक विषय, कारण मी एवढे दिवस व्हिडिओ नाही टाकला त्याचे कारण पण होतं. कारण काय काय नाही विचारायचं, घरामधले काहीतरी वादविवाद असतील, काहीतरी असेल म्हणून व्हिडिओ येत नाहीत असं तसं. माझे यूट्यूब बाराशे व्हिडिओ होते, पण मी माझ्या व्हिडिओला स्ट्राईक पडला. तर मी व्हिडिओला स्ट्राईक पडल्यानंतर मला माहीत नव्हतं की माझ्या कोणत्या व्हिडिओला स्ट्राईक मिळाला आणि हे मला चेक वगैरे करता पण येत नव्हतं, कारण क्रोममध्ये पण मी सेटिंगमध्ये भरपूर सेटिंगमध्ये पाहिलं, पण असा मला कोणता पॉईंट नाही दिसला की तुमच्या ह्या व्हिडिओमुळं व्हिडिओला स्ट्राईक दिलेला आहे, हा व्हिडिओ तुम्ही डिलीट करा किंवा संपादित करा, असं काही येतच नव्हतं. त्यामुळे एक मी कसलाही विचार न करता माझे यूट्यूबवरचे मी बाराशे व्हिडिओ डिलीट केले. किती? बाराशे. शॉर्ट पण केले, जे लॉंग असा ब्लॉगचे व्हिडिओ हे पण केले. खूप माहिती होती माझं, मी एका एका व्हिडिओसाठी एक एक तास घालवलेला, पण लोकांसारखं असं एडिट वगैरे करत नव्हते मी व्हिडिओ कधी. जेव्हा आपल्या साध्या कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ बनवायचा, काय चार पाच मिनटं असा असेल तेवढा, आणि नंतर तो सोडून द्यायचा. लोकांसारखं एडिटिंग वगैरे एडिटिंग वगैरे मी काय करत नव्हते कधी. त्यामुळं म्हणजे माझा जास्त वेळ काय म्हणजे व्हिडिओमध्ये कधी गेलेला नव्हता. तर मी एवढ्या दिवसाची मेहनत, पण मी एक वर्षभर मेहनत केली होती, ती माझी सगळी मातीला मिळाली होती. एवढा पश्चाताप झाला होता की ह्या काय होऊन बसलं, कारण आधी एक महिन्याचा स्ट्राईक मिळाला, व्हिडिओ संपादित मी व्यवस्थित केले नाहीत, जे व्हिडिओ सांगितलेले हटवायचे ते मी हटवलं नाही. तर मग मला नंतर चार महिन्याचा म्हणजे मी लक्ष दिलं नाही. आणि ज्यावेळेस मी वाय टी स्टुडिओमध्ये गेले तर त्यावेळेस माझे सांगितलं होतं की म्हणजे तुमची वेळ होऊन गेली, आता तुम्हाला चार महिन्या तीन महिन्याचा स्ट्राईक मिळाला आहे. कारण पंधरा फेब्रुवारीलाच मला स्ट्राईक मिळालेला होता, पंधरा फेब्रुवारीपासून तर पंधरा मेला माझा स्ट्राईक निघाला. कारण मी सगळे असतील तेवढे व्हिडिओ सगळे डिलीट केले, तर माझा स्ट्राईक निघाला आणि मग मी परत व्हिडिओ नव्यानं सुरुवात केली. तर मी पहिला जो व्हिडिओ टाकला त्याला पण चांगल्यापैकी व्ह्यूज आले. कारण असं वाटलं होतं की असं होतं, आता जे कोणते मोठे यूट्यूबर असतात ह्यांना बरीच माहिती असते काय ह्या याने काय होतं त्याने काय होतं, तर काय याच्या संबंधी काय करायचं, कोणत्या गोष्टी आपल्याला म्हणजे हातात येतील, असं बऱ्याचशा माहिती सगळ्यांना माहिती असतं. प्रत्येकजण प्रत्येकाला काहीतरी सांगत असतं. आता ज्यावेळेस म्हणजे मला माझे जे चार हजार तास पूर्ण करायचे होते की माझे सबस्क्रायबर तर पूर्ण झाले, एक म एका वर्षामध्ये काय आठ असते आपली एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे, चार हजार वॉच टाईम पूर्ण करायचा आणि शंभर दहा लाख शॉर्ट व्हिडिओचे जे व्ह्यूज असतात ते पूर्ण करायचे. तर जेव्हा मी अशीच एक म्हणजे मोठ्या यूट्यूबरला मी सांगितलं की मला पण माझे तास माझे वाढवायचेत म्हणून, तर मला एक दो एका दोघांनी सांगितलं की पैसे द्यावे लागतील म्हणून. तर चला नात्यामध्ये पण लगेच पैशाचं हे निघालं, कारण ज्यांना आपण बहीण भाऊ समजतो, ज्यांना हे करतो, तर तेही पैशाची गोष्टी बोलायला लागले त्यावेळेस. तर आपलं पण म्हणजे त्या सोशल मीडियावरती जास्त म्हणजे ओळख नव्हती, तर त्यावेळेस माझे म्हणजे इंस्टाग्रामवरती पण जास्त फॉलोअर्स नव्हते आणि यूट्यूबवरती पण जास्त सबस्क्रायबर नव्हते, पण एकाएकी माझे पण सबस्क्रायबरही वाढले आणि फॉलोअर्स पण एवढे वाढले. जेव्हापासून मी औषधांचे व्हिडिओ सोडायला लागले तेव्हापासून माझे फॉलोअर्स पण एवढे वाढले. तर मला कोणत्या गोष्टीची अडचण नंतर आली नाही, कारण माझे फॉलोअर्स झाले आता एक लाख पंधरा हजार फॉलोअर्स झाले दीड वर्षामध्ये. त्यानंतर आता जे हे यूट्यूब आहे तर यूट्यूबवरती पण माझे अठरा हजार काहीतरी सबस्क्रायबर आहेत बा. कारण दोन तीन महिने तर मी कसलंच लक्ष दिलं नाही यूट्यूबकडं. माझं यूट्यूबवरती किती सदस्य माझे रोजचे वाढत आहेत, किती माझे किती व्हिडिओला व्ह्यूज चालू आहेत, काय ते असं म्हणजे काहीच लक्ष मी तीन महिने दिलं नाही. जेव्हा तीन महिन्याला दोन दिवस कमी होते तेव्हा मी माझ्या यूट्यूबवरती आले. जेवढे व्हिडिओ होते मला ठरवलं आता कोणता व्हिडिओ स्ट्राईकमध्ये झालेला हा तर माहीत नाही, आता कोणाला विचारणं पण काही शक म्हणजे गरजेचं नाही, त्यामुळं आहे तेवढे व्हिडिओ डिलीट करायचे. दोन दिवस मी अख्खे व्हिडिओ डिलीट करत होते. मी मेहनत किती घेतली असं पहा, दोन दिवस मी दहा ते पाच, दहा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मी सारखे व्हिडिओ डिलीट करत होते. दोन दिवस मी कोणतंही काम न करता दोन दिवस पूर्ण व्हिडिओ डिलीट केले. जर मला पाच सात आणि सात चौदा तास जर मला व्हिडिओ डिलीट करायला गेले तर मी व्हिडिओला मेहनत किती घेतलेली असं पहा. जेवढा आपला डाउनलोड करायला टाईम लागतो ना तेवढा डिलीट करायला लागत नाही, कारण जेवढं डाउनलोड करायला आपला खूप वेळ लागतो, अर्धा तास लागतो, एक तास लागतो, पण ते डिलीट करायला अर्धा सेकंदसुद्धा लागत नाही. तर सगळी मेहनत माझी होती ती सगळी मातीला जाऊन मिळाली. पण नंतर एक माझं नशीब, सगळं तुमचा मला आशीर्वाद सगळ्यांचे माझ्या पाठीशी मागं, तर मी परत नव्यानं सुरुवात केली. आता नव्यानं मी माझ्या यूट्यूबची परत कमाई चालू केली. तर चला, तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट तुमचा मला कायमस्वरूपी राहू द्या. आणि आता जी मला माहिती झाली हे कदाचित छोट्या यूट्यूबरला माहीत नसेल, जरी मला कोणाला काही म्हणजे समजा मा विचारायचं असेल, काही जर माहिती पाहिजे असेल तर मला बिनधास्त विचारा. मी कुणासाठी कोणतीही गोष्ट सांगायला तयार आहे, करायला तयार आहे. कारण मला कुणी जर काही विचारलं ना का ह्या गोष्टीविषयी त्या गोष्टीविषयी, आता समजा इंस्टाग्राम हो किंवा यूट्यूब हो, ह्या गोष्टींवरती म्हणजे ह्या दोन ॲपवरती म्हणजे याची बरीचशी माहिती माझ्याकडं आहे, मला आहे माहिती. तर आता कोणाला याच्या संबंधी जर काही विचारायचं असेल तर मला विचारा, तुम्हाला असेल ती माहिती मी सांगेन. जेवढी मला माहिती तेवढ्यापैकी तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तरी असं काळजी करण्यासारखं काही नसतं. ज्यावेळेस तुमचं चॅनल मोनेटाईज म्हणजे होण्याच्या वेळेला येतं त्यावेळेस तुम्ही सगळे व्हिडिओ सगळं क्रोममध्ये चेक करून घेतलं पाहिजे, म्हणजे कोणते प्रॉब्लेम पुढे येत नाहीत. तर चला, आता माझं दुसरं पण चॅनल आता मोनेटाईज होण्याच्या बेतावर आहे, तर त्या व्हिडिओची लिंक मी कोणाला दिलेली पण नाही आणि त्या व्हिडिओची लिंक कोणाला द्यायची पण नाही आहे. तर ज्यावेळेस मोनेटाईज होतेपर्यंत सांगणार नाही कोणाला, जेव्हा मोनेटाईज होणार तेव्हा तुम्हाला सगळ्यांना मी त्याची लिंक पाठवणार. तर घ्या तुमची पण काळजी. असेल काही जर तुमच्या मनात शंका तर मला बिनधास्त विचारा. भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.